अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मठातील जे अन्नछत्र आहे तिथे जी आमटी तयार करते ना तिचा सुवास अगदी मस्त घमघमाट असा तिथे पसरलेला असतो. आणि हीच अन्नछत्रातील प्रसादाची आमटी आपण कधी कधी घरी तयार करण्याचा प्रयत्न करतो पण ती तशी होत नाही. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रसादासाठी जी आमटी तिथे तयार केली जाते ती आमटीची पद्धत पाहणार आहोत. रोज रोज आपलं नेहमीचं वरण खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ही प्रसादाची आमटी नक्की ट्राय करू शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ दोन्ही समप्रमाणात घेतलं. त्यामध्ये हळद आणि हिंग घातलं आणि कुकरला चांगली डाळ शिजवून घेतली. आता ही एकदा चांगली अशी रवीने घोटून घ्यायची आहे, म्हणजे गुठळ्या सगळ्या मोडल्या जातील, डाळ सुद्धा मस्त अशी एकसंध होईल. आता आपण लगेच फोडणीची तयारी करतोय. तर फोडणी करता इथे मी साधारण दोन चमचे तेल इतकं गरम करून घेणार आहे. आता हे तेल थोडंसं गरम होण्याची वाट पाहू. तेल चांगलं गरम झालं की मग लगेच यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरे सुद्धा फुलल्यासारखे झाले की मग पाव चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाण्याचा सुवास अप्रतिम येतो. लगेच गॅस बारीक करायचा आणि पाव चमचा हिंग घालायचं आणि त्यानंतर कढीपत्ता आणि थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो, एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तो सुद्धा मी फोडणीमध्ये घातलेला आहे. प्रसादासाठी आपण इथे कांदा लसणाचा वापर करणार नाहीये. आता हे टोमॅटो चांगला परतून घेतला, पण तो ना पटकन मऊसूत शिजायला हवा, म्हणून आपण काय करणार, यामध्येच आहे ना आता चवीपुरतं मीठ घालणार. आमटीसाठी जेवढं मीठ लागणार आहे ना ते सगळंच मी आता या स्टेजला इथे घालून घेतलेलं आहे. त्यानंतर फोडणीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एकदा ना चांगलं हे असं परतून घ्यायचं. तुम्ही कधी स्वामी समर्थांच्या अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये प्रसादाचा लाभ घेतला आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आता इथे मी अर्धा चमचा हळद सुद्धा घातलेली आहे. हळद जर आपण सुरुवातीला घातली तर ती फोडणीमध्ये करपू शकते, म्हणून अशी शेवटी हळद घालायची. आणि झाकण ठेवून हा टोमॅटो चांगला असा मऊसूत आपल्याला शिजण्याची वाट पाहायची आहे. गॅस मात्र लहानच ठेवलेला आहे. टोमॅटो ना मीठ घातल्यामुळे पटकन मऊसूत शिजतो. बघा टोमॅटो अगदी छान मस्त असा गाळ शिजलेला आहे. एकदा चांगलं हे असं परतून घेतलं. आता यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर त्यापैकी सगळ्यात पहिले अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे, पाव चमचा जिरेपूड. आपण आधी जिरे सुद्धा फोडणीला घातले त्यामुळे थोडं कमी घातलेलं आहे. एक मोठा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा गोडा मसाला घालायचा किंवा मग तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तो वापरला तरीही चालेल.
आणि हे मसाले चांगले या फोडणीमध्ये असे परतून घ्यायचे आहेत. आता मात्र खरी गंमत इथेच आहे, कारण अशी एका हातात झाकणी घ्यायची, एका हातात हे वरणाचं पातेलं घ्यायचं, फोडणीत वरण घातल्या घातल्या लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे सगळी फोडणी या आमटीत मस्त अशी मुरते आणि ना मग त्या आमटीला सुवास अप्रतिम येतो. अशी याला ना आम्ही फोडणी दडपणे असं म्हणतो. म्हणजे कधीही वरण असं फोडणीत घातलं की लगेच यांना झाकण ठेवलं की त्या आमटीची चव अप्रतिम येते. आता यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी वाढवलं आहे, कारण मला ना थोडीशी घट्टसर ही आमटी वाटली. आपण इथे अर्धी तुरीची डाळ अर्धी मुगाची डाळ घेतल्यामुळे ना एकसंध आमटी तयार होते. आता यामध्ये आपण थोडंसं चिंचेचा कोळ घालणार आहोत. साधारण लिंबा एवढी चिंच कोमट पाण्यात भिजत घातली आणि तिचा कोळ मी असा काढून घेतलेला आहे. साधारण एक मोठा चमचा इतके मी चिंचेचा कोळ घातलेला आहे. आणि ना याची चव मस्त अशी आंबट तिखट यावी याकरता जेवढी चिंच घातली होती त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता याला ना आपल्याला चांगली वाट उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. आंबट तिखट गोड अशी मस्त चवीची ही आपली आमटी तयार होते. आणि या आमटीचा इथे सुद्धा आता हे उकळतंय ना तर इतका छान मस्त सुवास दरवळत आहे, कारण आपण फोडणीमध्ये जे मेथी दाणे घातले ना ते मात्र तुम्ही आवर्जून घाला. कढीपत्ता, कोथिंबीर आणि मेथी दाणे याचा सुवास अप्रतिम येतो. आता हे चांगलं आपल्याला लहान गॅस करायची, अशी उकळी आली की मग लहान गॅस करायचा आणि चांगलं असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि साधारण दहा मिनिटं तरी मंद आचेवर चांगलं असं ही आमटी उकळू द्यायची आहे. चांगली आमटी उकळली ना की सगळ्या चवी एकजीव होतात. चिंच, गूळ, गोडा मसाला याचा स्वाद इतका छान या आमटीत उतरतो ना की आमटी चवीला नुसती प्यायची म्हणलं ना तरी सुद्धा पोट भरतं पण मन काही भरत नाही, इतकी छान चवीची ही आमटी तयार होते. आता मी गॅस बंद केलेला आहे, आपली आमटी तयार झालेली आहे. आता मात्र यावर झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ हे असंच झाकण ठेवून आपल्याला ही आमटी बाजूला ठेवून द्यायची आहे, लगेच सर्व करायची नाही. असं झाकण ठेवलं ना की बराच वेळ यामध्ये वाफ मुरते आणि आणखीन आमटीची चव ना छान लागते. एक पाच मिनिटं मी झाकण ठेवून ही आमटी मुरू दिली आणि मग त्यानंतर ही आमटी तुम्ही भाताबरोबर सर्व करू शकता, पोळीबरोबर सर्व करू शकता. आणि तिथे अन्नछत्रात तर बनवलेली ही गरमागरम आमटी जेव्हा पानात वाढतात ना तर इतका त्याचा स्वाद छान येतो आणि खरंच दोन घास अगदी जास्तीचे जातात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही अन्नछत्रामध्ये बनवलेली आमटी एकदा तरी नक्की करून पहा. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.